सामान्य आपल्या जीवनामध्ये आपल्याला कुठेही धोका वाटला, चोरी असेल, जीवहानी असेल, मानहानी असेल, आपल्या जीवाला, मानसिकतेला, शारीरिकतेला कुठेही धोका असेल असं वाटत असेल तर आपले रक्षक आहेत आणि त्याची कायद्यामध्ये जी निर्मिती केली ते म्हणजे पोलीस कर्मचारी, पोलीस स्टेशन. प्रत्येक परिसरामध्ये, तालुक्या लेवलला, ग्रामीण लेवलला पोलीस स्टेशन दिलेलं आहे. त्या ठिकाणी आपण न्याय मागू शकतो, अन्यायाविरुद्ध लढा देऊ शकतो. परंतु तेच पोलीस कर्मचारी रक्षकच, जनतेचे रक्षकच जर भक्षक होत असतील तर या जनतेने जायचं कुठे आणि राहायचं कुठे आणि करायचं काय, हा प्रश्न उपस्थित होतो. या घटनेमध्ये चक्क 58 वर्षाचा PSI आहे, पोलीस उपनिरीक्षक आहे, 58 वर्षीय. त्यांनी अवघ्या तरुण तडफदार वयातील, जिचे की अजून लग्नही झालं नाही, अशा 23-24 वर्षीय मुलीसोबत जे केलं ते भयानक आहे. 58 वर्षीय पोलीस कर्मचाऱ्यांनी 23-24 वर्षीय तरुणीवर वारंवार अत्याचार केलेत वेगवेगळ्या लॉजवरती नेऊन, आणि एक नाही, दोन नाही, तब्बल 3 वेळा तिला प्रेग्नेंट केलेलं आहे, गर्भवती केलेलं आहे. आहे का नाही धक्कादायक बातमी आणि संतापजनक घटना? संपूर्ण आढावा आता आपण घेणार आहोत. नेमकं घडलंय काय या घटनेत? आपल्या MMG news Marathi channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. रिअल मराठी क्राईम स्टोरीज पाहायला मिळतात. 58 वर्षीय पोलीस उपनिरीक्षक सुभाष चव्हाण त्यांचं नाव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ही घटना समोर येते, ही क्राईम समोर येते. क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील. मूळची ती तरुणी जी आहे ती नांदेड जिल्ह्यातील आहे, परंतु ती पुण्यामध्ये एक खासगी नोकरी करते आणि तिचा मोबाईल चोरीला गेला होता. मोबाईल चोरीला गेला, तो मोबाईल माझा सापडावा म्हणून तक्रार देण्यासाठी क्रांती चौक पोलीस ठाण्यामध्ये गेली. त्या ठिकाणी तक्रार दिली आणि तिचा दुसरा नंबर तिथे लिहून घेण्यात आला. त्या नंबरवरती सुभाष चव्हाण पोलीस उपनिरीक्षक यांनी फोन लावला. तिला परत स्टेशनमध्ये बोलून घेतलं. वारंवार तिच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहिला, परंतु त्यावेळेला त्यांची ओळख झाली आणि मुलगी सुद्धा, ती तरुणी सुद्धा त्या जाळ्यामध्ये अडकत गेली आणि तिला वेगवेगळ्या लॉजवरती नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आले, शारीरिक संबंध करण्यात आले. मग आता सहमतीने होते की ब्लॅकमेलिंग होते, कसे होते हे समोर लवकरच येणार आहे. परंतु त्या तरुणीला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध करण्यात आले आणि 58 वर्षीय असणारा पोलीस कर्मचारी सुभाष चव्हाण याचा मुलगा सागर चव्हाण, पत्नी नर्मदा चव्हाण, हे एवढं मोठं कुटुंब, वडिलांच्या आजोबाच्या वयाचे सुभाष चव्हाण. ज्यानंतर 3 वेळा ती प्रेग्नेंट राहिली, तिन्ही वेळा तिला धमकी देऊन संपूर्ण अबॉर्शन करण्यात आलं आणि त्यानंतर तिसऱ्या वेळेला, दोनदा झालं, तिसऱ्या वेळेला जेव्हा धमकी देण्यात आली खाली कर यासाठी, तेव्हा सुभाष चव्हाण, नर्मदा चव्हाण, सागर चव्हाण यांनी त्या महिलेला मारहाण केली, धमकी दिली.
असा देखील त्या महिलेने, त्या तरुणीने पोलीस स्टेशनमध्ये, बेगमपुरा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देत असताना या तिघांचीही नावे घेतलेली आहेत. या तिघांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या तरुणीच्या सांगण्यावरून. आता ही घटना घडलेली आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी, परंतु नांदेडची मुलगी आहे, पुण्यात होती आणि पुण्यात होती, मोबाईल तिथे होता, परंतु क्रांती चौक असेल, बेगमपुरा असेल, आता ही प्रकरण स्थायिक राहणं, कायमस्वरूपी पत्ता हे वेगवेगळे ठिकाणं असतात. त्यानुसार ही दोन्हीही पोलीस स्टेशनमध्ये ही केस चालली, दोन्हीही पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार चालली, क्रांती चौक असेल, बेगमपुरा असेल. त्या तरुणीसोबत जे घडलं ते खरंच न्याय होता की तिची सहमती होती, की ब्लॅकमेलिंग होती, धमकीच्या आधारावरती तयार झाली होती, संपूर्ण काही अहवाल लवकरच समोर येईल. परंतु यामध्ये मेन मुद्दा येतो तो म्हणजे 58 वर्षाचा असणारा पुरुष, 23-24 वर्षाची असणारी तरुणी, अगदी नातीच्या मुलीच्या वयाची, तिच्यासोबत असं कृत्य करत असताना माणुसकी कुठे गेली होती, आचरण कुठे गेलं होतं, नेमकं आपण करतोय काय हा विचार कुठे गेला होता, काळीज कुठे गेलं होतं, हृदय, मन. हे कृत्य करत असताना दोघांनीही एकमेकांशी विचार का केला नाही असा प्रश्न उपस्थित होतो. तर कायदा सुव्यवस्था शिक्षा देईल, पुढे काय व्हायचं ते होईल, परंतु मेन मुद्दा आहे हा कलियुगामधील भयानक सत्यता सध्या समोर येते आणि कलियुग किती टोकाला जात आहे हे आपल्याला समोर दिसून येत आहे. चित्र विचित्र भयंकर अशा घटना समोर येत आहेत. दिवसेंदिवस होत असणाऱ्या ह्या विचित्र घटना ऐकायला देखील काळीज पिळवटून टाकतात. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? या रिअल मराठी क्राईम स्टोरी सोबत आपल्याला काय प्रतिक्रिया द्यायची कमेंट बॉक्समध्ये द्या. MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन रिअल मराठी क्राईम स्टोरी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.